Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
अल्पवयीन फुटबॉलपटूवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी प्रशिक्षकावर रविवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा धक्कादायक प्रकार कोंढवा येथे सात जूनपूर्वी उंड्री येथील आंबेडकर चौक शेजारी घडलाय. या प्रकरणी फुटबॉल प्रशिक्षण देणाऱ्या प्रशिक्षकावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत पीडित चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीच्या आईनं कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून यश जैन याच्यावर I P C तीनशे शहात्तर दोन, तीनशे शहात्तर एन, तीनशे शहात्तर दोन, तीनशे शहात्तर एफ पोक्सो ॲक्टनुसार गुन्हा दाखल करून अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी यश जैन फुटबॉलचं प्रशिक्षण देतो. फिर्यादी यांची चौदा वर्षाची अल्पवयीन मुलगी आरोपी यश याच्याकडे फुटबॉल प्रशिक्षण घेते. यश यानं कोचिंग देण्याच्या बहाण्यानं मुलीसोबत जवळीक वाढवली. तिला घरी बोलावून घेत अश्लील व्हिडिओ दाखवले. तसंच तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. याबाबत पीडित मुलीने आईला सांगितल्यावर हा प्रकार उघडकीस आलाय. पीडितेच्या आईनं पोलीस ठाण्यात धाव घेत आरोपी विरोधात तक्रार दिली आहे. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून आरोपी यश याला अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोहसिन पठाण करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.